खालापूर तालुक्याचे शेवटचे टोक असलेल्या दहागाव करंबेली येथे राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आज छत्तीशी विभागातील युवा नेतृत्व रोहित विचारे यांच्या माध्यमातून खरिवली ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी तसेच उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आलेल्या पाचशेहून अधिक नागरिकांच्या आरोग्याची तपासणी राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आली. यावेळी ज्यांना उपचारांची गरज होती त्या नागरिकांना मोफत औषधे देण्यात आली, तर काही रुग्णांना पुढील उपचारासाठी मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर आलेल्या सर्व महिलांना छत्री आणि पुरुषांना रेनकोटचे वाटप करण्यात आले. अतिशय ग्रामीण भाग असलेल्या येथील नागरिकांना आजारी झाल्यास आपल्या उपचारासाठी कित्येक किलोमीटर दूर जाऊन उपचार करून घ्यावे लागतात. मात्र आता आलेल्या डॉक्टरांनी मोफत तपासणी करीत औषधेही मोफत दिल्याने परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले. तर या आरोग्य शिबिराचे आयोजन करणारे करंबेळी गावातील तसेच खालापूर तालुक्याचे युवा सेना अधिकारी रोहित विचारे यांचे सर्वांनी कौतुक केले. भविष्यात असे शिबिर माझ्या परिसरातील नागरिकांसाठी राबवणार असून आयुष्यभर जनतेची सेवा करणार असे यावेळी रोहित विचारे यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी किरण पाटील, अमित जगताप, निखिल पाटील, चंद्रकांत विचारे, रोहित पाटील, अहमद खोत, प्रवीण मुंडे, सागर भोईकोट, विकी महाडिक, राकेश गायकर, रामदास पालांडे, निलेश दिघे यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ देखील उपस्थित होते.
आज या ठिकाणी दहागाव करंबेळी खालापूर राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्ट मेहरा साहेब यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य शिबिराचं मोफत चेकअप, त्याच पद्धतीमध्ये ज्या ज्या रुग्णांना आवश्यक ज्या उपचार करायला ला लागतील त्या सगळ्या गोष्टी मोफत त्या ठिकाणी पुरवल्या जाणार आहेत. त्याच पद्धतीमध्ये आता पावसाळा आहे, त्या अनुषंगाने महिलांसाठी छत्री वाटप व पुरुषांसाठी रेनकोट वाटप या ठिकाणी राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तसेच या शिबिरामध्ये खरिवली ग्रामपंचायतीमधील गोहे असेल, गोठिवली असेल, खरिवली असेल आणि करंबेळी ठाकूरवाडी असेल या ठिकाणच्या सगळ्या नागरिकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग घेतला होता. आणि आज आपण बघत असाल या ठिकाणी अनेक लोकांनी आरोग्य शिबिराचा लाभ असेल किंवा इतर गोष्टींचा ला लाभ असेल तो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच पद्धतीमध्ये या ट्रस्टच्या वतीने लोकांना मोफत स्नेहभोजनसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
आम्ही रेनकोट, छत्री, आरोग्य शिबिर, मोफत जेवण वाटपाचा कार्यक्रम केला. करंबेळी गावामध्ये आम्हाला एक हजार लोकांचं टार्गेट देण्यात आलं होते की आमच्याकडे एवढी एक हजार लोक आहेत. आदिवासी भागातील, खालच्या समाजातील, धनगरवाड्यातील लोक असतील.
आम्ही तो कार्यक्रम आमच्या ट्रस्टद्वारे रा आम्ही प्रत्येक वेळी राबवत असतो. असे भरपूर प्रकारचे कार्यक्रम आम्ही आमच्या अध्यक्ष असतील भरतजी मेहरा सर, आमच्याकडे वंजारपाडा येथे आमची एक ट्रस्ट आहे, तेथे आम्ही पाच तीन टँकर आहेत. तिथे आम्ही आदिवासी भागामध्ये ज्यांना पाणी उपलब्ध होत नाही तर आम्ही टँकरद्वारे पाणी देतो आहे. आमच्याकडे सहा डॉक्टर आहेत, प्रत्येक आजारावरती उपचार आम्ही केले जातात. आमच्याकडे दररोज दोन हजार लोकांचं जेवण बनलं जातं आहे, ते जेणेकरून जे काही आदिवासी भागातील लोक असतील त्यांना खरोखर दोन टायमाचं असे काही भाग आहे त्यांना दोन टायमाचं जेवण मिळत नाही, ते आम्ही त्यांना देण्याचं काम करत असतो आहे. असे अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही राबवत आहे. छत्री, रेनकोट, ब्लँकेट असेल, प्रत्येक वेळी मोसम आम्ही कार्यक्रम करत असतो.